नाशिक शहरात सुरू असलेल्या संततधार पावसादरम्यान नाशिकच्या शिंगाडा तलाव परिसरात मुख्य रस्त्यावर झाड पडल्याची घटना घडली. रस्त्यावर उभ्या असलेल्या एका वाहनावर हे झाड पडले, मात्र यात केवळ वाहनाचं किरकोळ नुकसान झालंय. एका बांधकाम व्यावसायिकांच्या भिंतीलगत हे झाड होतं आणि या बांधकाम व्यावसायिकांच्या नव्या इमारतीचं काम सुरू असताना हे झाड कोसळल्यानं हे झाड आपोआप पडलं की पाडलं गेलंय असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. सदर इमारतीला अडथळा ठरणारं हे झाड मजबूत स्थितीत असताना अचानक पडल्यानं हा प्रश्न उपस्थित केला जातोय. Bureau report, Nine News Maharashtra.